मित्रांनो, आम्ही चाललो आता येडेश्वरीला, तुळजापूर इकडे सगळं घुमून येणार आहे आम्ही आत्ता सगळं देवीला. इथं पप्पा गाडी काढतात आणि इथं मी काढतो यांची व्हिडिओ. मम्मी, काय मग?
हाय, हॅलो, आम्ही चाललोय देवाला.
चला चला.
बाप्पाला चाललो आम्ही तुळजापूर येडेश्वरी.
कुठं?
देवाला.
चला मग.
पप्पाला आता.
पप्पाला किती वेळा दाखवू?
तुझे दंडवत घेऊ का? तुझे पाया पड, तुझे चरण पकडू का?
इथे. इथे.
मला मग ऐकून पाया पडून गेलो.
आता तूच बोलत होती. त्या काढतात पप्पा गाडी आणि इथं काकू, काकू पळा.
काकू पळा म्हणतोय तो. ते म्हणतो काकू पळा ना.
पळाली काकू. आले पप्पा गाडी काढून.
मी पुढे बसणार.
शटअप.
सगळ्यांनी मागं बसायचं.
गप, मी पुढे बसणार.
हे पहा, हे आमच्या गावचं अकलाई देवी आहे. हे बघा, अकलाई देवी देवस्थान. अकलाई देवी अकलूज.
आम्ही चाललो आता लॉंग ड्राईव्ह. हम किधर जा रहे जानू? Long drive. हम किधर जा रहे जानू? लॉंग ड्राईव्ह जा रहे, लॉंग ड्राईव्ह.
चाललो आता आम्ही
देवाला. आम्ही बसलेलो तिथं नाश्ता करायला.
नाश्ता करायला.
या नाश्ता करायला.
आम्ही तिघ जण मिसळ खातोय.
ये तिघ जण.
दोन भाई भाई इडली खा रहे.
इडली खा रे दोन बाय बाय. मैं खा रही हूँ खिचडी. मला आहे उपवास, त्याच्यामुळे खाते मी खिचडी. आमचं खिचडी खायचं चालू आहे, उपवासाची खिचडी.
हे बघ माझे सिक्स पॅक्स.
काय आहे ते? Six packs. हे बघा तुळजापूरचा घाट, वरती चढून आलोत आम्ही आणि आता मंदिरात डायरेक्ट एंट्री होणार आहे आमची. करणं कमान काढली. शिकडे शिकडे तिकडे तिकडे पाऊस पडे. हे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा.
हलते डगमग डगमग. हे काय एवढं मोठं ब्लू कलर. आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय. आमच्या गाव गाडी चालवतेत, पण आम्ही तिघं मागं बसलो. मी आणि जानू आणि सूरज. ते दोघं जण पुढं बसलेत. ते बघा आरशात दिसतेत का? आरशात दिसले दिसले. चला आता मंदिरात गेलो डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो.
लाईन लय वेळ जाईन आपला, बाहेरून घेऊ ना. हा काय करायचं, तिकडे घेऊ ना दर्शन. इकडे बघा. इकडे बघ ना.
चला पुढे, चला पुढे, चला पुढे, रस्त्यात कोणी थांबू नका.
गंध बिंद मस्त मजेशीर. हे बघा, हे कुल्फीवाला मामा आहे. आमच्या पोरांना कुल्फ्या घेतल्यात. हे बघा.
आईचं मंदिर दिसायला लागलं तरी.
आईचं मंदिर दिसायला लागलं आणि आता मी वर चढणार आहे.
एक नंबरची काही म्हणे.
तर मित्रांनो, इथं बघू शकतात, आता आम्ही आलोय येडेश्वरीला. इथं वरती डोंगर आहे, इथं मस्त डोंगर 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 वरती दिसायला लागलं बघा डोंगर इकडं. ते बघा, तिथं आता आम्ही चालणार आहे. कसं वाटतं आपण चाललो आता?
लईच वाढ. पप्पानी 10 किलोमीटर मग पुढं नेलती, डोक्याला तापलीच नाही एवढ्या
बीडला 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 बीडला.
बीडला चाललो होतो पप्पा.
गणेश.
अयो,
लय गर्दी तर लय, बघा गर्दी.
खतरनाक कंबरे असतात या महिन्यात लोकांच्या.
हो, खड्डा केवढा मोठा आहे.
एका माणसाने
त्या जास्त गर्दी आहे.
छोटा हत्तीमध्ये नेलतं की.
काय हो? चला जायचं काय?
बघा मित्रांनो.
काय काय लोक मुक्कामाला पण नाही देतो.
इथं लय गर्दी चालू, लय म्हणजे लय गर्दी आहे. फुल ट्रॅफिक जाम आहे.
बघितलं पण नाही युट्यूबवर.
वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल.
आपल्याला बी असंच यावं लागेल मुक्कामाला.
लय ट्रॅफिक आहे.
आपला बोकड करायचं म्हणून. आता बघा, लेट झाला आम्हाला यायला. मंदिरात एंट्री करतोय आता आम्ही. अंधार पडला, 7, 6:30 वाजले ना रे. लेट झाला. चला, मंदिरात एंट्री करतोय आम्ही आता. धराव, मी पण येऊन द्या. पती परमेश्वर.
सहकार्य करा. देवीच्या दर्शन रांगेमध्ये उभा असताना आपल्या
आई राजा.
काळजी घ्या. श्री येडेश्वरी मंदिरावरती बांधकामास सढळ हाताने सहकार्य करा व श्री येडेश्वरी देवस्थान मंदिर ट्रस्टच्या वतीने प्रत्येक पौर्णिमेला प्रसाद.
यांचा इकडे फोटोशूट चालू आहे. ए, थांब, इकडे बघ गुंजन. ए, गुंजन, तिथं उभा राहा ना.
देवीच्या दर्शनास आलेल्या प्रत्येक
हे पहा, आई येडेश्वरीचं मंदिर आहे. मी सहकुटुंब सहपरिवार आलो आहे.
त्या ठिकाणी नारळ फोडा. प्लास्टिक पिशवी, कॅरी बॅग, पाणी बॉटल हे कचरा कुंडीमध्येच टाका.
काळ भैरवनाथ मंदिर.
आपले मंदिर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी सहकार्य करा.